आज मी वाचते कथा तुमच्या सुखात आमचं सुख. आमच्या अमोलच्या लग्नाला की नाही 6 महिने होत आले. म्हटलं तर एव्हाना आमची सून या नवीन घरात रुळायला हवी होती, पण कसं काय, अमिषाला माहेरचा ओढा अंमळ जास्तच. आता तुम्ही म्हणाल, अशी काय म्हणते ही बया? तसं नाही हो, तिच्या माहेरच्या ओढीबद्दल मला काही म्हणायचं नाही. नव्या नवरीला असतेच ओढ माहेराची. मलाही होतीच की, होतीच काय म्हणते, अजूनही आहेच. पण मग माझ्या लेकीला मायालाही असणारच ना. ती यायची म्हटलं की ही बया आपलं चंबू गबाळं उचलून माहेरी जायला रवान. एक दोनदा बघितलं, मग अमिषाला समजावलं मी, बाई गं, तुझी नणंद आली की तू माहेरी जाऊ नकोस, त्या आधी किंवा त्यानंतर जा, हवे तेवढे दिवस खुशाल राहा. झालं, मिरच्या झोंबल्या नाकाला. केवढा राग आला, अगं बाई बाई बाई, डोळ्यातून नुसत्या गंगा जमुना बादली भरली असते. मला धडकीच भरली. हिने हिच्या मम्मीला एकात दोन, दोनात चार, चारात आठ घालून सांगितलं तर? अशा प्रश्नांचा भुगा माझ्या डोक्यात भरून ही बया ऑफिसला पसार. मग काय, बाम चोपडून बसले गुपचूप. मीच नको ते कूस काढलेलं ना. दुपारी अमोलचा फोन, आई आई तू अमीला काय बोललीस? ती गेली ना तिच्या मम्मीकडे, तिची मम्मी माझ्यावर डाफरत होती. मी म्हटलं, बाळा संध्याकाळी बोलू. ने फोन ठेवून दिला. संध्याकाळसाठी तिखट वरण, अळूवडी, वांग्याचं भरीत, पोळ्या, भात हे सगळं बनवण्यात माझा वेळ कधी गेला मला कळलंच नाही. हे आले, यांना चहा वगैरे दिला. थोड्याच वेळात अमोल आला. त्याने हातपाय धुतले व त्याच्या खोलीत गेला. फोनवर अमीला मस्का मारत होता वाटतं. मलाही अमिषाचा रागच आला. हीच गोष्ट नाही हो, घरात काही तिला बोललं ना तर पहिलं मम्मीला फोन करून सांगते. मला तर ना आम्ही लहानपणी कोणी मोठ्यांनी मारलं तर करंगळीचं एक बोट गोल फिरवून खालचा ओठ असा किंचित पुढे काढून आईला नाव आईला नाव असं करायचो ना, त्याचीच आठवण येते हल्ली. नाहीतरी माझ्या मायाला माहेरी यायला वेळ कुठे असतो? 2 मुलं, सासू सासरे, नवरा, नोकरी यात तिचा दिवस कधी उगवतो न कधी मावळतो तिचं तिलाच समजत नाही. अमोलचं जेवण झालं तसं अमोल मला म्हणाला, आई तू मोठी आहेस ना अमीपेक्षा, तूच जरा समजून घे ना तिला. अमोल, मलाही मुलगी आहे म्हटलं, तुला काय मी कजाक सासू वाटते? कधी पाहिलंच मला अमीशी भांडताना? अगदी इथल्या सगळ्या गोष्टींचं ब्रीफिंग तुझी अमी मम्मीला देत असते तिच्या.
माझं चुकलं तर खरंच सॉरी बाळा, पण तुला तरी तुझी ताई घरी येते त्याचवेळी आम्ही माहेरी जाते हे बरं वाटतं का? हां, एक दोनदा माया आली तेव्हा होती आम्ही घरात, तेही का तर तिचे मम्मी पप्पा केरळ टूरला गेले होते, त्यामुळे तिचा नाईलाज होता म्हणून होते. त्यावेळी आठवतंय ना तुला, आम्ही बेडरूममधून बाहेर आली नव्हती. माझा सगळा स्वयंपाक आवरल्यावर जेवायला बाहेर आली आणि जेवतानाही अबोलच होती. त्याबद्दल तिला बोलले तर लगेच मम्मीला फोन. तू कधी पाहिलंयस मला तुझ्या बायकोशी भांडताना? चार गोष्टी रीतीचं सांगायला गेलं की टांगायला उठते नुसते. हे बघ आई, तुम्हाला आवडलेल्या मुलीशीच लग्न केलं आहे मी, प्रेमविवाह वगैरे केलेला नाही आहे. तुम्हा दोघींचं तुम्ही बघून घ्या काय ते. एकतर तो बॉस खनपटीला बसलेला असतो, त्यात ह्या अमीच्या आईचे फोन, असं का केलंस तसं का केलंस, मी पण कंटाळून जातो ग. असेच 7-8 दिवस गेले. यांच्या सेवानिवृत्तीचा दिवस उजाडला. आम्ही यांच्या ऑफिसातल्या व गाडीतल्या स्नेहींसाठी एक छोटी मेजवानी आयोजित केली होती. माया, तिचे सासू सासरे, आम्ही, तिचे मम्मी पप्पा साऱ्यांना बोलवायचं ठरलं. मी अमोलला आवाज दिला, मी आज फोन करून बोलावते अमीला आणि तुझ्या सासू सासऱ्यांना. का तू लावतोयस फोन? नको हां, तूच लाव. बरं, जेवणाची ऑर्डर देऊन ये पंचपात्रेंकडे. अमोल मान हलवत गेला. हल्ली वाळत चाललंय हो लेकरू माझं. कॉर्पोरेटमधला जॉब, सदा बिझी, त्यात हे अम्मीचं टेन्शन, अम्मीच्या मम्मीचं टेन्शन. पार्टीच्या दिवशी सकाळीच आम्ही हजर झाले. हळूहळू एक एक जण येऊ लागले. मायावतीचे सासरचे आले. काही स्नेही यांच्याबद्दल चार शब्द बोलले. मला खरंच भरून आलं होतं. सगळीजणं गेल्यावर आम्ही व अमोलही निजायला गेले. आम्ही दोघंच होतो हॉलमध्ये. रंगीबेरंगी फुलांच्या बुकेने हॉल सजला होता. हे मला म्हणाले, वसू, माझ्या बदलीच्या नोकरीमुळे मी सतत फिरत राहिलो. तू मात्र कधी तक्रार केली नाहीस. मुलांचं शिक्षण, माझे आई वडील सगळं सांभाळलंस. माझ्या डोक्याला कधी घोर लागू दिला नाहीस. यांनी एक गुलाबी फुलांचा बुके माझ्या हातात दिला व म्हणाले, या सन्मानाला तूही माझ्या इतकीच पात्र आहेस. किचनमध्ये अमीच्या पैंजणांचा आवाज आला. मला पडद्यामागे तिचा पायरव जाणवला. म्हटलं, आली असेल पाणी प्यायला. हे आपल्याच धुंदीत बोलत होते. आता उर्वरित दिवस फक्त राणी सरकारासाठी. तुझ्या सेवेत हजर असणार मी. मी म्हटलं, पुरे आता, चला झोपायला.
आम्ही ठरवलं, जे जे धकाधकीच्या पर्वात करता आलं नाही ते सगळं करायचं. सकाळी उठून दोघं फिरायला जाऊ लागलो. घरी आल्यावर मी आमच्या दोघांचा नाश्ता करायचे. अमोल व आम्ही त्यांचे डबे घेऊन ऑफिसला गेलेले असायचे. दुपारचं जेवणही आम्हा दोघांचंच. पहिलं मी दुपारी एकटीच असायचे जेवायला. आता सोबतीला हे असल्याने बरं वाटू लागलं. संध्याकाळचा स्वयंपाक आवरून परत जरा हवेला जाऊन बसायचो पार्कात. बाकीच्या कामांना बाई होते. एके दिवशी हे मला दुकानात घेऊन गेले. तिथे मी 2-4 कुर्ते यांच्याच आवडीचे व लेगिन्स घेतल्या. त्यावर मॅचिंग इमिटेशन ज्वेलरी घेतली. घरी आलो तर आम्ही आलीच होती. ती कॉफी पीत होती. मी नवीन ड्रेस घालून पाहिला. यांनी हाताची बोटं जुळवून छान दिसत असल्याची खूण केली. मी अमीकडे पाहिलं. मला वाटलं तिला विचारावंसं, कसा दिसतोय, पण तिने मुद्दामून मान फिरवली. यांनी टेरेसमध्ये 2 आराम खुर्च्या आणल्या. मला म्हणाले, यात बसून कॉफी पीत जाऊ. रोज कामं आवरली की आम्ही टेरेसमध्ये बसू लागलो. पार्कात खेळणारी मुलं, येणारे जाणारे फेरीवाले दिसायचे, पण आमचं हे बसणंसुद्धा आमीच्या मनाला येत नव्हतं. आणि एके दिवशी अमोल म्हणाला, आई आम्ही घर घेतलं, आम्ही तिकडे शिफ्ट होतोय. अमोलच्या मागून आलेली आम्ही आज कित्येक दिवसांनी मला खुश दिसत होते. हे काही बोलणार इतक्यात मी यांना थांबवलं व अमोलला म्हटलं, खुशाल जा, सुखात राहा तिथे, काही गरज लागल्यास मात्र कळवा आम्हाला. तेव्हापासून अमोल आम्ही वेगळे राहू लागले. आता आम्ही येते, माझ्याशी गोड बोलते, ह्यांची विचारपूस करते. मी मनात म्हणते, अगं पोरी, वेगळं राहायचं होतं तर मला तसं सांगायचं होतंस, कशाला उगाच चिडचिडत राहिलीस. शेवटी काय, तुमच्या सुखातच आमचं सुख. खरं तर मुलांशिवाय राहायचं म्हणजे बोर होत होतं. पण मग विचार केला, आपल्याकडे निदान घर तरी आहे स्वतःचं. धडधाकट आहोत, दैनंदिन गरजा पुरवण्यास लागतो तेवढा पैसा आहे, पुरेशी बचत बचत खात्यात जमा आहे. पण अशा आईवडिलांचं काय होत असेल जे मुलावर सुनेवर आर्थिकदृष्ट्या निवाऱ्यासाठी अवलंबून असतील. सेपरेट राहण्यासाठी त्यांना बाहेर काढलं तर ते कुठे बरं जातील आणि काय खात असतील. म्हातारपणात खाण्यापिण्यास लागतात त्याच्या चौपट पैसे औषध गोळ्यांस लागतात. म्हटलं, सुखी आहे मी देवा, माझ्या लेकरांनाही सुखात ठेव. आम्ही दोघं मध्ये अष्टविनायक यात्रा करून आलो. पंधरवड्यातून एकदा कुठेतरी बाहेर जाणं व्हायचंच. माया कधी 2-4 दिवस येऊन राहायची. तिच्या मुलांत छान वेळ जायचा. मायाच्या छोटूसोबत हे अगदी लहान मूल होऊन खेळायचे. घोडा काय ना बैल काय. आम्ही आता मायाशी छान बोलू लागली होती. कधी कधी तर दोघी मिळून यायच्या. मी दोघींना त्यांच्या आवडीचं खायला करून घालायचे. एके दिवशी सकाळीच अमोलचा फोन आला. आई तू लवकर ये गं, आमीच्या हाताला फ्रॅक्चर झालंय.
मग काय, दोघंही गेलो. महिनाभर तिथेच. स्वयंपाक मी करायचे, बाकीच्या कामांना बाई होती. अमीचा उजवा हात फ्रॅक्चर झाल्याने अमीला मला भरवावं लागायचं. म्हणजे सकाळी आणि दुपारीच हां, रात्रीचं जेवण तिला अमोल भरवायचं. 4-8 दिवसांनी अमीची मम्मी येऊन जायची. तिला इथे येऊन राहणं तसं शक्य नव्हतं. घरी अमीचा भाऊ व वडील होते, त्यांचं सगळं करावं लागायचं. अमीच्या मम्मीतही आता मला खूप सकारात्मक बदल जाणवत होता. मी अमीच्या करत असलेल्या सेवेमुळे का होईना अमी मला आपलं माणूस समजू लागली होती. तिचं प्लास्टर काढल्यावरही आम्ही आठवडाभर तिथेच राहिलो. तिच्या दुखावलेल्या हाताला काही दिवस आरामाची गरज होती म्हणून. मग मात्र एका रविवारी आम्ही आमच्या घरी निघालो तशी आम्ही माझ्याजवळ आली व म्हणाली, सॉरी आई, मी तुम्हा दोघांना फारच चुकीचं समजत होते. तुमची एकमेकांशी असलेली मैत्रीही मला बोचत होती, कारण आम्ही मम्मी पप्पांना सतत हमरी तुमरी करतानाच पाहिलं आहे. आई बाबा, तुम्ही प्लीज इथेच राहा ना, का आम्ही येऊ परत आपल्या घरी? मी अमीला जवळ घेतलं, म्हटलं, अगं अमी, तू बोललीस ना त्यातच आलं सगळं. तुम्ही इथेच राहा आणि अदनामधनं या घरी, आम्हीही येत जाऊ. तुम्ही सुखी राहा एवढंच हवं आम्हाला. शेवटी काय, तुमच्या सुखात आमचं सुख. धन्यवाद.